भाई, आपलं कोकण म्हणजे भुताखेतांच्या गोष्टी. आता मी काय फार अनुभवलं नाही, पण तू जी त्या गुरुवाच्या आंब्याखाली जे भूताचा अनुभव घेतला ते जरा सांग ना, जरा आपल्या सगळ्या कोकणवासियांना ते कळून दे.
बरं. साधारण मी चौथी पाचवीला होतो आणि हे आमच्या बाजूचं घर आहे काळोखे.
काळोखे.
त्यांच्या घरातला एक माझा मित्र, मित्र म्हणजे काय आमच्या शेजारी बाबू काळोखे म्हणून.
बाबू.
तर एक चव्हाणवाडी म्हणून आहे आमच्या इथून एक अर्धा किलोमीटर अंतरावर. तर त्यांच्याकडे पूजा होती म्हणून सत्यनारायणची पूजा होती. आणि पूर्वी कसं होतं, गावात कुठेही पूजा असो सगळ्यांना आमंत्रण द्यायचं.
आमंत्रण.
तर आम्हाला, आम्ही लहान, कोण जायला नाही म्हणून आई मला बोलली जा पूजेला जाऊन ये. म्हणून आम्ही ते बाबू काळोखे आणि मी चाललो, गेलो, पूजेचं दर्शन घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि परत येत होतो. एक दत्ताचं मंदिर आहे आम्हाला साधारण म्हणजे 7-7:30च्या दरम्यान थोडासा काळोख झालेला होता आणि आम्ही दत्ताच्या मंदिरापासून खालून उतरत होतो आणि एक नदी, नदी म्हणजे गावाला पर्या म्हणतात त्याला, तो पर्या आहे एक, त्या पर्याच्या किनारी आलो आम्ही अलीकडे आणि पर्यातून उतरून जावं लागत होतं त्यावेळेला. तर त्यावेळेला पाणी नव्हतं, पण ते दगडीवर पाय ठेवून जावं लागायचं. तर आम्ही पर्याच्या पलीकडेच म्हणजे आम्हाला एक असं एक व्यक्ती दिसली समोरच्या बाजूला, पलीकडच्या बाजूला, की थोडी विचित्र वाटली. म्हणजे पोट असं मोठं, हातापायाच्या अशा काड्या झालेल्या. तर पूर्वी कसं होतं की रात्री काही 7-7:30च्या दरम्यान आहे काही महिला, पूर्वी हे संडास वगैरे नव्हते, संडासची सोय वगैरे नव्हती.
पर्यावरण, संडास
तर त्यावेळेला मग एक दोघी जणी जायच्या सोबत संगत हां.
जायच्या सोबत.
तर आम्हाला वाटलं की बाबा कोणतरी आले असेल प्रातःविधीला संडासला हां.
पर्यावर.
म्हणून आता कसं आहे, तर समजा आहेत म्हणून आम्ही आपलं खकरत चाललो, म्हणजे आवाज देत चालवतो, बोलत मोठ्याने मोठ्याने चालत होतो की बाबा त्यांना थोडं डिस्टर्ब होऊ नये म्हणून. पण आम्ही चालत चालत आमचं लक्ष त्या व्यक्तीकडेच होतं. मग आम्ही त्या व्यक्तीच्या जवळ आलो, जवळ आलो तर अजूनच विचित्र दिसायला लागली ती व्यक्ती, पोट असं भारी दिसायला. आणि जो माझा जो बाबू काळोखे माझा मित्र होता त्याला थोडासा ह्या गोष्टीचा ऐकलेल्या होत्या त्याने किंवा अनुभवलेल्या होत्या. तो बोलला चल सुहास चल लवकर चल.
मग मी गेलो. माझ्या मनात त्यावेळेला ते तसं काय नव्हतं भूता बिता बिता. पण पुढे गेलो, एक 100 फूट पुढे गेल्यानंतर मी परत वाकून पाठीमागे बघितलं, कोणीच नाही तिथे. आणि त्यावेळेला माझ्या अंगातून शिरशिऱ्या आल्या.
माझ्या अंगातून आत्ता आली खरं.
शिरशिऱ्या आल्या.
आणि इथे जे जमले ते सगळ्यांच्या झाले.
त्याने मला, त्या मित्र होता, त्याने मला अक्षरशः असं धरून इथे आणून मला सोडलं.
घरापर्यंत आणलं.
मग मी आईला असं असं सांगितलं आणि मी 3 दिवस तापाने फणफणत होतो.
पण.
ही सत्य घटना.